चला, गुड मॉर्निंग. बघा, काल आपण चौकोन शिकलो होतो. चौकोनाला चार बाजू असतात, चार कोन असतात आणि चार शिरोबिंदू असतात. पण आता हा एक चौकोन दिलाय आणि याच्यामध्ये अनेक चौकोन आहेत. ह्या चौकोनांची संख्या आपल्याला मोजायची आहे. कसं मोजणार बघा, याला नंबर टाकून घ्या, 1, 2, 3, 4, बरोबर? हा एक सगळे चौकोन आहे. सगळ्यांची संख्या आपल्याला काय करायची? मोजायची, बरोबर? सगळ्यांची संख्या आपल्याला मोजायची आहे. कशी मोजणार बघा, हे नंबर टाकून घेतले, या चौकोनांची संख्या बरोबर काय लिहायचा? चौकोनांची संख्या बरोबर काय करायचं? हे जे अंक टाकून घेतले त्याचा घन करायचा. 1 चा घन अधिक 2 चा घन अधिक 3 चा घन अधिक 4 चा घन, बरोबर? आता सांगा, 1 चा घन किती? 1. 2 चा घन 8, 3 चा घन 27 आणि 4 चा घन किती? 64. 4 चा घन किती? 64. आता यांची बेरीज करायची आपल्याला. हे 4 आणि हे 7, 4 आणि 7 किती झाले? 11. 11 आणि हे 8 19, 19 आणि हा 1 20, 20 चे हातचे किती आले? 2. 2 आणि हे 6 किती झाले? 8. 8 आणि हे 2 10. किती झाले? 10. म्हणजे या आकृतीमध्ये चौकोनांची संख्या किती आहे? 100. किती संख्या आहे? 100. बघा, या एवढीशा आकृतीमध्ये 100 चौकोन येतो. किती चौकोन येतं? 100. 100 चौकोन आहेत. आता बघा, ह्याच आकृतीत चौकोन म्हणजे काय? सगळे चौकोन चौरस नसतात. चौरस म्हणजे काय? चारी बाजू सारखे असलेले. चौकोन म्हणजे चार बाजू असणार आहे, बरोबर आहे. पण चौरस आणि चौकोनामध्ये काय फरक आहे? चौकोनाला चार बाजू असतात, मग त्याच्या बाजू कमी जास्त असू शकतात. पण चौरस म्हणजे ज्याला चारही बाजू सारख्या मापाचे असतात त्याला काय म्हणायचं? चौरस. मग या आकृतीत चौरसांची संख्या किती आहे? चौरसाची चौरसाची संख्या बरोबर. मग काय करायचं? हेच अंकांची चौकोनाच्या टायमाला घन केला, आता चौरसाच्या टायमाला वर्ग करायचा. काय करायचं? वर्ग. 1चा वर्ग अधिक 2चा वर्ग अधिक 3चा वर्ग अधिक 4चा वर्ग. चला, 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9 आणि 4चा वर्ग 16. यांची बेरीज करा. 16 9, 16 9 25, 25 आणि 4 29, 29 आणि 1 30. म्हणजे या आकृतीत चौरसाची संख्या किती आहे? 30 आहे. आणि याच आकृतीत चौकोनांची संख्या किती आहे? 100. फरक कळतोय का? या आकृतीत चौकोनांची संख्या 100 आणि चौरसांची संख्या मात्र 30. चौकोनाची संख्या काढताना काय केलं आपण? नंबर दिले आणि त्याचा घनांची बेरीज केली. आणि चौरसाची संख्या काढताना ते नंबर दिले आणि त्याच्या वर्गांची काय केली? बेरीज केली. आता यातले आयत किती आपल्याला काढायचं जर असेल, आयत या आकृतीत किती आयत आहे? तर आयताची संख्या, आयताची संख्या बरोबर चौकोनाची संख्या संख्या वजा चौरसाची संख्या, चौरसाची संख्या. चला, चौकोनाची संख्या किती आली होती तर 100. किती आली? 100. आणि चौरसाची संख्या किती आली? 30. यांची वजाबाकी किती सांगा बरं?
70.
70. म्हणजे या आकृतीमध्ये आयताची संख्या किती आहे? 70. आयताची संख्या किती? 70. बघा, आकृती एकच आहे, आकृती एकच आहे, पण त्याच्यात चौकोन आहे तर 100, आयत आपला चौरस आहे तर 30 आणि ह्याच आकृतीत आयत किती तर 70. म्हणजे या आकृतीतील चौकोन काढण्यासाठी काय केलं आपण? घनांची बेरीज केली, घनांची बेरीज. चौरस काढताना काय केलं? वर्गांची बेरीज केली. आणि आयत काढताना काय केलं? चौकोनाची संख्या वजा चौरसाची संख्या. मग उरलेले काय राहिले? आयत. काय राहिले? आयत. कळलं सगळ्यांना? नक्की? धन्यवाद.